हजार अकराशे रुपये देतात मला वाटतं ते कुठेतरी धर्मादायला हजार अकरा हजार पंधरा हजार या पद्धतीने करतायत आणि हिशेब दाखवतायत भ्रष्टाचार तर झालायच आरोप नाही गाय प्रकारची वारकरी शिक्षण संस्था नाहीये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गाय कीर्तनकार हे भज भजनी मंडळ शिकवण्याचं एकही साधन नाही एकनाथ सांगाल एकनाथ महाराज एक खूप मोठे संत या ठिकाणी महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात केस तालुक्यात के आणि सासुरा या गावामध्ये त्या ठिकाणी होऊन गेले एकनाथ महाराजांची जर चारित्र पाहिलं तर ते पूर्ण ब्रह्मनिष्ठ आहेत आणि पूर्ण ब्रह्मनिष्ठ असून त्यांची त्या ठिकाणी खूप मोठी भगवंतावरती आणि साधू संतवरती जसं की तुकोबर आहे ज्ञानोब आहे नामदेव आहे यांच्यावरती खूप मोठी त्या ठिकाणी श्रद्धा यातनं होती आणि त्या श्रद्धेचं फलित या ठिकाणी या सासुरा गावाला ले ले, ते पुण्याई ते देऊन गेलेले आणि त्या पुण्याईचे पायी काम येत रतन महाराज मठाधिपती होते त्यांच्या कार्यकाळात म्हणजे तुम्हाला असं काय तुम्ही महत्वाची जबाबदारी काय पार पाडली मी एक एकनाथ महाराजांचा चोपदार मठ संस्थांचा चोपदार ही जबाबदारी रतन बाबांच्या कालखंडामध्ये पार पडली धार्मिक कार्य झालेले आहेत खूप मोठे सोहळे पण झालेले आहेत आणि या ठिकाणी मता, वार्षिक दिंडी असते अं पंढरपूरला शनिवारी निमित्त सप्ताह असतो कार्तिकेला ज्ञानेश्वर ज्ञानोबरा यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आळंदीलाही त्या ठिकाणी कार्तिक वारीच्या याच्यामध्ये सोहळा असतो भगवान बाबा या मठा येत होते असं बोललं जात आहे कितपत आहे आणि काय सांगा हा भगवान बाबा हे या ठिकाणी म्हणजे या साइडला पूर्वेच्या साईडला ज्यावेळेस ज्या यायचे ना त्यावेळेस एकनाथ बाबांना भेटून जायचे आणि भगवान बाबांना एकनाथ बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय बाबांकडून ते प्रसाद घेतल्याशिवाय भगवान बाबा इथून पुढे प्रयाण करीत नव्हते भगवान गडाचा इतका विकास गडाचा काय म्हणजे काय विकास झाला या ठिकाणी माझ्या बुद्धीला पटत आहे असं या ठिकाणचा मठाधिपती हा चुकीचा आहे असं चुकी म्हणताय म्हणजे नेमकं काय घडलंय घडण्याचं म्हणजे गावामध्ये कुठल्याही प्रकारची वारकरी शिक्षण संस्था नाहीये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गायन वादक गायक वादक कीर्तनकार हे भज भजनी मंडळ शिकवण्याचं एकही साधन नाही आणि जर ते होम पण दिलेलं नाही कारण आज माझे वडीलधारी मंडळी आहेत जे की भजन कीर्तन करतात ते आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठे नामांकित गायक झाले असते परंतु आपल्या पुढे कोणतरी जात आहे किंवा आपल्या कोणत्या तरी एखाद्या शिष्याच्या पुढे कोणतरी जाईल या कारणास्तव सासुऱ्यातला एकही भजनी होऊ दिला नाही आणि मला वाटतं इथून पुढे होणारही नाही आहेत तोपर्यंत रतन महाराज हे चुकीच आहे शंभर इंच तर वय वाटत नाही कारण शहानिशा करायला गेल्यावर ती वय कमी आहे बोलायला वय आता मी म्हणतो माझ ऐंशी वर्ष वय थोडीच असणार आहे त्यांनी याच्या आधी किती उत्तराधिकारी मी माझ्या चोपदारकीच्या काळामध्ये मठाधिपती धरून हा चौथा उत्तराधिकारी आहे केशव महाराज गीते हे चौथे उत्तराधिकारी आहे का त्यांना इथं काही गावकऱ्यांकडून त्रास होतोय का कुणाकडून त्रास होतोय नाही नाही गावकऱ्यांकडून काही त्रास नाही मात्र त्रास नाही जर त्रास होतच असेल तर तो पण असा होणार नाही की तुम्ही इथे राहू नका इथे थांबू नका त्रास हा आहे की बाबांचा त्रास आहे आणि रतन बाबांनी जी शिष्य मंडळ आहे त्यांचं हे दोन तीन जण आहेत ज्ञानेश्वर भोसले राजन भोसले आणि सुन भोसले त्यात सुशन भोसले सचिव आहेत यांच्या म्हणण्यानुसार जर रतन बाबाला ते म्हंटले बाबा तुम्ही इथून उठायच नाही तर ते बाबा उठू शकत नाही त्यांच्या म्हणण्यावरून केशव महाराजांना खूप आहे या अंतर्गत काही काही असे जाते अन्नदान वगैरे काय नाहीये कारण अन्नदान अन्नछत्रच नाही अन्न नाही काय त्याची मंजुरी असूनही ते नाही त्याच्या अगोदर ते एक वेळेस उशाताई धराडी आमदार असताना ते मंजूर झालत आणि ते आता नाहीच कारण ते वापस पाठवलेले गावकऱ्यांच्या वतीने काही जात आहे गावकऱ्यांच्या वतीने पंधरावाडी एकादशीला झालं सप्ताहामध्ये पंक्ती असतातच गावकऱ्यांच्या दिंडीमध्ये चालताना गावकऱ्यांच्या पंक्ती असतात आळंदीलाही गावकऱ्यांची पंक्ती असतात गावकऱ्यांच्या म्हणण्यापेक्षा पंचकृषीतल्या लोकांच्या पंक्ती असतात त्या पंक्तीना देखील विरोध होतोय त्या त्यामध्ये बी जे त्यांच्या न बोलल त्या लोकांच्या पंक्ती आहेत जे त्यांच्या साईडन नाही बोलणार त्यांची चूक जिथं असेल त्यांचं जरी चूक असेल आणि ते जर म्हणले बाबा तुमची चूक नाही तर त्यांच्याच पंक्ती चालतात जे चूक म्हणेन त्याची पंगत चालत नाही आता तुम्ही त्या वर्ष म्हणजे आता सोळा वर्ष झालं तुम्ही याच्यात काही म्हणजे तुम्हाला कधी मानधन वगैरे काही देण्यात आलं होतं मानधन म्हणून नाही कारण एकनाथ बाबावरती पूर्ण श्रद्धा आहे एकनाथ बाबा म्हणजे वडिलांपेक्षा जास्त मी एकनाथ बाबांना मानतो आणि एकनाथ बाबा जी काही माझ्या बुद्धीला चालना देतील तेच मी याच्यामध्ये करतो जर कधी दिले असते देतात असे हजार अकराशे रुपये देतात मला वाटतं ते कुठेतरी धर्मादायला हजार अकराशेचे अकरा हजार पंधरा हजार या पद्धतीने करतायत आणि हिशोब दाखवतायत कारण वार्षिक उत्पन्न जेवढे त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्या ठिकाणी दाखवतात परंतु उत्पन्न इतका खर्च नाही कारण उत्पन्न जास्त आहे आणि खर्च नाहीच गावकऱ्याचं म्हणणं आहे की खर्चच दाखवतात तुम्ही तर म्हणताय खर्च दाखवतात गावकरी काय काय खरं काय गावकऱ्यांच्या समोर खर्च नाही दाखवत गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या समोर खर्च दाखवा पण ते कागदी खर्च आहे तो धर्मादाईला दाखवतात तो गावकऱ्यांच्या पुढे खर्च दाखवता येत नाही आणि तुम्ही किती सांगितलं तरी ते दाखवणार नाही आता या मठाची काही जागा मालमत्ता काही आहे मालमत्ता आहे जागा आहे पंढरपूरला जागा आहे मठ आहे तिथं त्या ठिकाणी खूप सुंदर असा आळंदीला पण मठ आहे खूप सुंदर असा आहे काय नाव आहे संत एकनाथ महाराज संत एकनाथ महाराज मठ संस्थान रतन महाराज भक्त निवास आणि भ्रष्टाचार या, या झाल्याचे आरोप होत आहेत त्याच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्याच्यावर तुम्हाला काय सांगताय भ्रष्टाचार तर झालायच आरोप नाहीयेत झालायच आणि तो भ्रष्टाचार आहे तो निष्पापपणे या ठिकाणी धर्मादायी आयुक्त असतील धर्मादाय कार्यालय असेल या कार्यालयाने त्यांनी या ठिकाणी येऊन चौकशी करावी त्याच्या भ्रष्ट भ्रष्टाचाराचं म्हणजे आता मला सांगायचं म्हटलं तर खर्चामध्ये गोशाळा दाखवली आणि संस्थानला एकही घाई नाही गोटा गोटाच नाही शाळा तर सोडा गोटाच नाही या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की प्रत्येक गोष्टीत जेवढा धर्मादायला दाखवल्यात त्या प्रत्येक गोष्टी भ्रष्टाचार त्या ठिकाणी मठ संस्थांच्या मार्फत झालेला आहे गोशाळा कुठं दाखवली गावातच गोशाळा दाखवली गावामध्ये गोशाळा गोशाळा नाही सांगितलं गोशाळा गावात गावा नाहीये नाही आहे की नाही नाही कधी तुम्ही याच्या आधी काही म्हणजे गायी वगैरे काही काहीच नाही काही कधी गाय नाही आणि गाव ज्यांना दूध पुरीत प्रत्येकाजण तांद्या अर्ध तांद्या दूध त्यांच्या घरी पोचत आणि ते दूध जास्त झालेलं पाटल्या भरून त्यांच्या इकडे ते जात होत सचिवला बर इथं यांतर्गत काही प्रशिक्षण दिलं जात करायच नाही आम्ही जातं अगोदर पंधरा वर्षापूर्वी शिक्षित होता त्याला सुद्धा हाकडून लावलं लावले तुम्ही अजिबात म्हणले ते काय करायचं नाही काही आपल्या वृद्ध कालावंत म्हणून काही आपल्या गावातील काही व्यक्ती आहेत का काही नाही नाही काही येत नाही त्याने येऊ दिलं नाही शिकवलंच नाही बरोबर कधी नेलं बी नाही आम्ही कोण देऊन आम्ही स्वतः जर गाडी भाड्याने करून गेलो तर आमची बदनामी केली त्यांनी की पैसे घेते पैसे मारे गाव दुसऱ्या गावाला या माहिती आहे हो आहे ना माहिती आहे भ्रष्टाचार भरपूर आहे जे बी काही पगारी वगैरे जमा होतात याची कुठं नोंद केलेली नाही धर्मादायालय ते कुठं दाखवलेलं नाही त्यांच्या कुठं जे जमा केलेला जातो माधवगिरीची जमा केली जाते याची कुठं यांनी पंगत घातली नाही आणि कुठं विकतात हे काही कोणाला कधी का सांगितलं नाही गावाला आणि ह्याची कुठं नोंद पण नाही मालमत्ता आहेत मात्र या ट्रस्टच्या नावावर ती मालमत्ता नाही खरेदी या ट्रस्ट मधून झाली मात्र नावावर या ट्रस्टच्या नाही हो आहे ना तसं पण खरेदी झाली इथंच नारेवाडीच्या शिवारामध्ये झाली काही खर्देवाडीच्या शिवारामध्ये झाली पण याची ट्रस्टला नोंद नाही ही त्यांचं जे सचिव आणि त्यांचे जे बंधू आहेत त्यांच्याच नावावर तिकडं आहे आणि ते आम्ही स्वतःच खरेदी केली म्हणतात हे सचिव आहेत काय करतात हे सचिव जिल्हा परिषद ला शिक्षक आहेत पांढऱ्याच्या वडीला ते रुजू आहेत आणि तिथं ते ड्युटी करतात तिथं नाही परस्पर झाली परस्पर झाली कुणालाही त्या संस्थानामध्ये जे ट्रस्ट आहेत त्यांना सुद्धा माहित नाही ट्रस्ट खूप जुना आहे याची औरंगाबादला कुठतरी या आहे असं म्हणतात पण कुणालाही माहित नाही कुणी केली किंवा के काय असं कुणालाच माहित नाही